ज्ञानसंकल्प संस्था कवठेमहांकाळ संचलित लंगरपेठ हायस्कूलचे मुख्याध्यापक माननीय शिवाजी वसंतराव पाटील सर राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्काराने सन्मानित. आदरणीय मुख्याध्यापक शिवाजी पाटील सर हे लंगरपेठ हायस्कूल, लंगरपेठ, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे 25 वर्षापासून कार्यरत आहेत. त्यांच्या शैक्षणिक कार्याचा यथोचित गौरव म्हणून त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं राष्ट्रसेवा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. मुख्याध्यापक पाटील सर यांच्याकडे असणारे कौशल्य, दूरदृष्टी, अभ्यासूबाणा, राष्ट्रहिताची उदात्त भावना या बळावरती त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात पाऊल ठेवून एक आगळा वेगळा ठसा उमटवला आहे. ते अनेक वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहेत. तन मन धनाने विद्यार्थ्यांच्या मनी ज्ञानाची ज्योत त्यांनी कायम तेवत ठेवली आहे. भारताचे, आपल्या देशाचे भक्कम आदर्श नागरिक घडवण्यासाठी अहोरात्र झटत आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा पाया घडवून त्यांना यशरूपी कळसावर बसवलं आहे. त्यांनी संस्काररूपी लावलेले रोप विद्यार्थ्यांच्या विकासास आज उपयोगी ठरत आहे. आईच्या ममतेने विद्यार्थ्यांच्या पाठीवर फिरवलेला मायेचा हात वाया गेला नाही. मुख्याध्यापक पाटील सरांच्या या निस्वार्थी पवित्र कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं यावर्षीचा राष्ट्रसेवा पुरस्कार 2025 हा मानाचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच व प्रसिद्ध कवी, लेखक, चित्रपट निर्माते, पत्रकार नितीन कांबळे, सुजाता शिंदे madam, Vishwanath Rupnar sir, Rajaram Mali sir, Basappa Adhali sir, clerk Babaso Patil, शिपाई संजय साळुंके, संजय चव्हाण, नारायण निकम व विद्यार्थी उपस्थित होते. पाटील सरांनी अभ्यासाबरोबरच मुला मुलींना देशाचे भक्कम सुसंस्कार नागरिक घडवण्यासाठी सदैव प्रयत्नशील आहेत. त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्कार मिळाल्याबद्दल मुख्याध्यापक पाटील सरांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे.
LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.